Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयाच्या माध्यमामधून जांबूत येथील जळीत झालेल्या वारे कुटुंबियांना संसार उपयोगी साहित्य, किराणा आणि घरगुती वापराची भांडी देऊन मदत करण्यात आली आहे. जांबूत इथे वारे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना किराणा, भांडी आणि घरगुती साहित्य देण्यात आलं. यावेळी सभापती शंकर पाटील खेमनर, यशोधन कार्यालयाचे आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात, जनसेवक अविनाश आव्हाड, सरपंच सोनाली शेटे, उपसरपंच सुभाष डोंगरे, विठ्ठलराव भागवत, पांडुरंग शेटे, रमेश शेटे, राजेंद्र घुले, तर वारे कुटुंबियांच्या सिंधुबाई वारे, ताई वारे, देवराम मेंगाळ आदी या ठिकाणी उपस्थित होते. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी सातत्यानं गोरगरिबांसाठी अनेक विकासांच्या योजना राबवल्या आहेत. तालुक्यातील जनतेसाठी आमदार बाळासाहेब थोरात हे कायम आधारवड ठरले आहेत.
वारे कुटुंबियांच्या घराला लागलेल्या आगीमध्ये त्यांचं गृहोपयोगी साहित्य जळून खाक झालं. यावेळी घरामध्ये झोपलेली दोन बालकं रवींद्र बर्डे या युवकानं प्रसंगावधान राखून या आगीमधनं बाहेर काढले आणि या बालकांचा जीव वाचवलाय. दरम्यान घटनेची माहिती समजताच लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात हे मुंबईमध्ये असून सुद्धा तातडीनं यशोधन कार्यालयास त्यांनी सूचना दिल्या आणि या कुटुंबियांना मदतीसाठी किराणा आणि इतर साहित्य पाठवलंय. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी या कुटुंबियाला संसार उपयोगी भांड्यांची मदत केली आहे. यावेळी बोलताना शंकर पाटील खेमनर म्हणालेत की आमदार बाळासाहेब थोरात यांनी पठार भागावरती कायम प्रेम केलंय. वाडी वस्तीवरील गोरगरिबांच्या मदतीसाठी ते धावले आहेत. झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. गरीब माणसांच्या मदतीसाठी यशोधनच्या वतीनं मदत करण्यात आली आहे. शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करू असं देखील त्यांनी म्हटलं. तर आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात म्हणालेत की लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी गोरगरिबांची कायम सेवा केली आहे. त्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून दिला आणि या तालुक्यातील सर्व जनता आमदार थोरात यांच्या पाठीशी उभी आहे. मागील आठवड्यामध्ये झालेला निकाल हा अनपेक्षित होता, मात्र जनता ही आमदार थोरात यांच्या पाठीशी आहे आणि गोरगरिबांच्या मदतीसाठी बाळासाहेब थोरात हे सदैव तत्पर राहणार आहेत असं त्यांनी म्हटलं. तर देवराम मेंगाळ म्हणालेत की माझ्या घरकुल, रेशन कार्ड आणि इतर कामांसाठी लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी कायम मदत केली आहे. त्यांचे कार्यकर्ते देखील कायम मदत करतात. अशा संकटकाळी त्यांनी मदत पाठवली आहे. ते गोरगरिबांना सांभाळणारे नेते आहेत असं त्यांनी म्हटलं. तर या कुटुंबियांच्या शासकीय कागदपत्रांची पूर्तता आणि मदतीसाठी जनसेवक अविनाश आव्हाड हे प्रयत्नशील राहणार आहेत. या कुटुंबाला लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमामधनं यापुढे देखील मदत मिळवून देणार असं त्यांनी म्हटलं. यावेळी जांबूत गावामधील विविध कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. ही मदत मिळाल्याचं पाहून वारे कुटुंबीय भारावून गेले.
दिनांक 26/11/2024 रोजी सिंधुबाई शरद वारे यांचं घर दुपारी जळून खाक झालं आणि ती बातमी मला जांबूत गावचेच ग्रामस्थ उत्तम पाटील बुरके यांनी दिली आणि मी त्याच दिवशी 15-20 मिनिटात या ठिकाणी हजर झालो, परंतु त्या ठिकाणी पूर्णपणे ते घर जळून खाक झालं होतं. परंतु त्यात एक महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी बर्डे या मुलानं त्या ताईंचे दोन मुलं या ठिकाणी वाचवले. निश्चितपणे ही अतिशय अभिनंदनीय बाब त्या मुलाने केलेली आहे. ही बातमी मी यशोधन कार्यालयामध्ये, जे महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात यांचं कार्यालय आहे आणि त्या ठिकाणी खरात सर आणि जनसेवक हे काम करत असतात, त्यांना मी ही बातमी लगेच दिल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी तातडीने या महिलेला जी संसार उपयोगी भांडी असतील, किराणा असेल, सर्व साहित्य हे आज या ठिकाणी ते घेऊन आलेले आहेत. निश्चितपणे त्याच दिवशी मी आपल्या संगमनेर तालुक्याचे तहसीलदार यांनासुद्धा फोन केला आणि या महिलेला कशी जास्तीत जास्त मदत करता येईल आणि या महिलेला शबरी योजनेमधून घरकुल कसं देता येईल त्यासाठी आपले जे जनसेवक आव्हाड आहेत, खेमनर आहेत आणि खरात सर आहेत यांच्या माध्यमातून त्या महिलेचा जातीचा दाखला असेल, इतर काही कागदपत्र असतील ते कागदपत्र लवकरात लवकर पूर्ण करून या महिलेला घरकुलाचा लाभ कसा देता येईल हा प्रयत्न महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून निश्चित केला जाईल आणि या कुटुंबाला इतरही संस्था निश्चितपणे मदत करतील असं मी त्यांना आवाहन करतो. तसंच या ठिकाणी जे संगमनेर तालुक्यातील आधार फाउंडेशन आहे या आधार फाउंडेशनचे अध्यक्ष मदने सर यांनी सुद्धा या ठिकाणी कालच त्यांना मदत पोहोचवलेली आहे. तसंच मी या गावचे सरपंच सौभाग्यवती सोनालीताई शेटे आणि उपसरपंच सुभाष डोंगरे यांना सुद्धा एक विनंती करतो की आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही यांना मदत करता येईल ती मदत करावी अशी मी विनंती करतो. तसंच आमच्या साकूर ग्रामस्थांच्या माध्यमातून जी जी मदत शक्य आहे ती मदत या कुटुंबियाला निश्चितपणे केली जाईल. आणि मी पुन्हा या परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या सिंधुताईंना मदत करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
दुपारच्या वेळेस अचानक सिंधुबाई शरद वारे यांच्या झोपडीला आग लागली आणि पाहता पाहता जो काही संसार होता, भांडीकुंडी होती, कपडे लत्ता होता, धान्य होतं, ते सगळं जळून नष्ट झालं. तिचा संसार उघड्यावर आला. पण असं असताना घरामध्ये दोन बालकं झोपलेली होती, झोळीमध्ये होती आणि आगीने अग्नितांडव सुरू केलेलं होतं. असं असताना रवींद्र बर्डे नावक आमचा जिल्हा आदिवासी समाजाच्या युवक कार्यकर्त्यांनी थोडीशी उसंत न घेता त्या आगीमध्ये जाऊन त्या दोन बालकांना घेऊन बाहेर आला आणि त्यांचं जीव वाचवलंय. माझ्या दृष्टीने रवी बर्डेचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. हे अशा प्रकारचे कार्यकर्त्यामुळेच खऱ्या अर्थाने सिंधुबाई तुमच्या दोन बालकांचा जीव वाचवलेला आहे. मग ही बातमी आम्हाला शंकर पाटील साहेबांकडून कळाल्यानंतर यशोधन कार्यालय सातत्याने अशा आकस्मिक पथकामध्ये अडचणीच्या काळामध्ये मदतीचा हात घेऊन किराणा असेल, भांडी असतील, कपडे असतील हे देण्याचं काम करतात. म्हणजे काल मी आणि जनसेवक अविनाश भाऊ आम्ही फिरून त्याच ठिकाणी सगळं संकलन केलं, गोळा केलं आणि सिंधुबाई शरद वारे यांच्या घराला भेट द्यावी, त्यांना मदतीचा हात द्यावा, एवढ्यावर थांबायचं नाही. तर त्यांची जी काही कागदपत्र होती, दाखला होता, रेशन कार्ड होतं डोंगरे भाऊ, हे सगळं जळून नष्ट झालेलं आहे. हे अचानक एकदम होणार नाही, पण अविनाश आम्ही विशेष बाब अंतर्गत पाटील आम्ही हे मिळवण्याचा प्रयत्न करू.
आदिवासी प्रकल्प कार्यालय राजूर किंवा शबरी विकास महामंडळाच्या मार्फत तातडीने साहेबांच्या माध्यमातून घरकुल योजना मंजूर करून त्यांना पक्क सरपंच घर देण्याच्या दृष्टीने आपण सगळे कार्यकर्ते मिळून साहेबांकडे पाठपुरावा करू आणि मिळवण्याचा प्रयत्न करूया. आणि म्हणून सिंधुबाई वारे यांना माझी विनंती की त्यांनी न खचता धैर्याने या गोष्टीचा मुकाबला केला, त्याबद्दल मी यशोधनच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. रवी बर्डे.
शावीश शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.